तो इथे देखरेख करतो. आश्चर्य वाटतं. एकंदरच चाललेलं काम हे अत्यंत घाई गडबडीत आणि कुठेतरी उरकण्याकरता केवळ आणि केवळ फक्त उद्घाटन करायचं एवढाच उद्देश या ठिकाणी दिसतो. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे का या ठिकाणी सरकारी पक्षाचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांचे तालुका अध्यक्ष शिवसेनेचे उपस्थित आहेत, उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, तसंच भाजपचे देखील प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि आश्चर्य वाटतं की आपण सरकारी पक्षात आहात आणि एक सरकारी पक्षातला तुमचा लोकप्रतिनिधी या येवल्याचा इतकी घाईगडबड कशा करता करतो? हे अर्धवट 4 दिवसात पूर्ण करायचं आणि केवळ उद्घाटन करायचं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या ठिकाणी मागच्याच महिन्यामध्ये राजकोट किल्ल्यावर अत्यंत दुर्दैवी आणि सबंध महाराष्ट्राला खाली मान घालणारी घटना घडली होती. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. या ठिकाणी चाललेली ही घाई गडबड ही अजिबात होता कामा नये आणि 20 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक काढायची आणि तो पुतळा बसवायचा आणि लगेच 26ला उद्घाटन. सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनाही विनंती करेल की आपण अशी घाई गडबड जर कोणी तुम्हाला करायला लावत असेल तर त्या लोकप्रतिनिधींना स्पष्टपणे सांगितलं पाहिजे का आपण ही करत असलेली घाई काही कामाची नाही.
शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीचं काम या ठिकाणी चालू आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या सिंहासनावरती आरूढ असलेला हा पुतळ्याचं कामसुद्धा चालू आहे आणि गेली 3 वर्षापासून या राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे. त्यामध्ये आर्किटेक्ट आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत, खाजगी इंजिनियर आहेत आणि खास करून राजस्थानवरून ह्या शिवसृष्टीकरता दगड मागवलेला आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहत आहे जी भिंत आहे त्या भिंतीचा दगड सुद्धा टेस्ट केलेला आहे. टेस्टिंग केल्यानंतर तो दगड आपण ह्या ठिकाणी त्या दगडाचं बांधकाम करत आहोत. पाठीमागं एक दिवाळ आहे, भिंत आहे आणि भिंतीला आणि त्या विटेला केमिकल आणि सिमेंट लावून त्या ठिकाणी दगड त्या ठिकाणी बसवला जातो. अतिशय उत्कृष्ट असं हे काम चालू आहे आणि या कामावरती नामदार छगनरावजी भुजबळ साहेब हे आठवड्यातून